हम्म.
नमस्कार. आपल्या शालेय टेरेस बागेवर विद्यार्थी आपल्या झाडांची अशी काळजी घेत आहेत.
हा, मी तुला करणार होते हा.
प्रत्येक झाडाला पाणी मिळावं म्हणून आधी पाणी घालून पुन्हा सुट्टीचा दिवस आहे म्हणून पुढे प्रत्येक झाडामध्ये बाटल्यासुद्धा भरून ठेवत आहेत आणि अशी छान काळजी घेत आहेत. प्रत्येक झाडाझाडांमध्ये अशी बाटली भरलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासाठी टाकीतून पाणी घेऊन हे विद्यार्थी असं प्रत्येक कुंडीत ठेवतात.
मला मला तर चांगलं म्हणलं तुम्ही शाळेत
इथे एक असा छान मोठा वाफा केला आहे, तिथे सुद्धा छान चवळ्या, मका अशा आलेल्या आहेत.
मी काल म्हणलं तर मला म्हणलं रविवारी मग आई म्हणली.
या आपल्या शालेय पोषणाहार सगळं कामकाज पाहणाऱ्या आरती चौधरी मॅडम आणि त्यांनी सुद्धा खूप तरी लीड घेतलं या सगळ्या उपक्रमामध्ये की शालेय पोषण आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला आपल्या टेरेसवर पिकवता येईल काय, म्हणून पहिल्यांदा स्वतःपासून सुरुवात केली. त्यांनी हा घरचा टब शाळेसाठी अगदी तो दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मॅडम सांगा तुम्ही हे कसं कसं पेरलं?
हे आपल्याला रोज शालेय पोषण आहार करताना वेगवेगळ्या भाज्यांचा उपयोग करावा लागतो.
हां.
विविध पौष्टिक मूल्य मुलांना मिळावीत म्हणून आम्ही टेरेसवर छोटासा प्रयत्न हा पालेभाज्या पिकवण्याचा केलेला आहे आणि मुलांनी सुद्धा त्याला उत्तम असा प्रतिसाद दिलाय. तर त्याच्यामध्ये आपण या टबमध्ये तुम्ही पाहू शकता की कोथिंबीर लावलेली आहे, कोथिंबीर आणि भाताला आपल्याला शालेय पोषण आहारचा जे आपण खिचडी भात करतो याला घालण्यासाठी ही कोथिंबीर अतिशय उपयोगी अशी होणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये भुईमुगाची सुद्धा लागवड केलेली आहे. थोड्या दिवसामध्ये शेंगा आल्यानंतर याही आपल्याला शेंगदाणे भातामध्ये घालून त्याची पौष्टिकता आणि आहाराची पौष्टिकता नक्कीच यामुळे वाढणार आहे.
आणि मॅडम आणखीन पण असं सांगता येईल का शहरातल्या मुलांना भुईमुग म्हणजे काय किंवा कुठे येतात, तर हेही आपल्याला सांगता येईल का?
हा, बरोबर बरोबर, हो बरोबर.
सांगा बरं त्याच्याबद्दल.
आता मुलांना माहित नसतं बघा की नक्की शेंगा, भुईमुगाच्या शेंगा कुठे येतात, जमिनीच्या वर येतात का खाली येतात, आणि हे सुद्धा प्रत्यक्ष मुलं पाहणार आहेत आणि त्यामुळं त्यांना चांगल्या प्रकारे कृतीद्वारे त्यांना शिक्षण म्हणजे भुईमुगाच्या शेंगा या जमिनीच्या खालीच येतात हे विद्यार्थ्यांना त्यातून समजणार आहे.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपण कांदापात म्हणजे कांद्याची लागवड केलेली आहे आणि बघा किती सुंदर याला ही कांद्याची पात आलेली आहे.
म्हणजे मॅडम साधारण 15 दिवसात हे आपल्याला इतकं छान कांदापात मिळालेली आहे.
तर हा हा तर याचे आपण छोटे छोटे असे म्हणजे कांदेच लावले होते, ज्याला मोड आलेले आहेत असे कांदे लावले होते आणि त्याच्यामधून बघा ही सुंदर अशी कांद्याची पात आलेली आहे.
काय लावलं होतं मॅडम? हां हां. हां हां.
आता मी ती कट करणार आहे कारण आम्हाला याचं शालेय पोषण आहारमध्ये खिचडी शिजवताना याचा वापर करायचा आहे आम्हाला, आणि त्यामुळं आता मी हे बघा ही कांद्याची पात मी कट केलेली आहे आणि आता हे छोटे छोटे तुकडे करून आपण खिचडी भातामध्ये याचा वापर करणार आहोत.
फळभाज्या तर आम्ही लावल्यात, पालेभाज्या पण काही लावल्यात, पण काही फुलाची पण झाडं आहेत. आपला हा अंश आहे, है ना? अंश कितवीला आहे तू?
पाचवी.
अंश, कशाचं झाड आहे हे? गोकर्ण. कशी छान निळी फुलं आली आहेत. ती तुला आजच्या दिवस तू सगळं पाणी घातलं म्हणून तुला ती दोन फुलं आपण देऊयात. तू तुझ्या हाताने तोडू शकतो, घे. तर मुलांना असं स्वतःच्या हाताने ही फुलं तोडून घ्यायचा पण एक वेगळा आनंद या निमित्ताने आपण पाहतोय. आणि तुम्हाला पुढच्या वेळेला हां वेगवेगळ्या झाडांची फुलं किंवा आणखीन काय काय जे येणार तर तुम्हाला पण, तुम्ही असं रोज काम करताय ना? आवडतंय का तुम्हाला हे?
हो.
तुझं नाव सांग.
दिलखुश.
तुझं?
रोहन. दत्ता.
तू रे?
दत्ता.
दत्ता.
शिवम. आयान. मयंक.
तर अशी ही सगळी मुलं रोजच्या रोज, तुम्ही रोज पाणी घालताय झाडांना, छान वाटतंय तुम्हाला?
हो.
आपण असं रोज येत राहू सुट्टीच्या दिवशी आपण, म्हणून मुद्दाम आपण काय केलं सुट्टीच्या दिवशी झाडं वाळू नये म्हणून काय केलं? कशात पाणी ठेवलं आपण भरून? बॉटलमध्ये. कोणी कोणी बाटल्या आणल्या होत्या, रिकाम्या बाटल्या? छान. तर मुलांची पण मदत आहे आणि मुलांनी अशा ह्या सगळ्या बकेट पण दिलेल्या आहेत. ह्या मुलांच्याच बकेट्स आहेत आणि त्या त्या बकेटची काळजी ती ती मुलं घेत आहेत.